पत्रकार सर, आमचं एकच म्हणणं आहे की आम्ही गेल्या 3 वर्षापासून शेतरस्त्याची मागणी करत आहोत. काही कारणास्तव तहसीलदार साहेब रस्ता खुला करून देण्यासाठी हेळसांड करत आहेत आणि वारंवार आम्हाला तहसीलचा आदेश असून पण जाणीवपूर्वक रस्ता खुला करून दिला जात नाही. त्यामुळं आम्ही सर्व निवेदन दिलेलं आहे सर्व कार्यालयात आणि शेवटी आम्ही 18 तारखेला तहसीलदार तुळजापूर यांच्या इथं आत्मदहन करण्याचं ठरवलेलं आहे. आमची शेतीला जाण्याचा रस्ता नसल्यामुळं आमचे उपजीविकेचं साधनच पूर्ण बंद पडले. त्यामुळं आम्ही सर्व शेतकऱ्यांनी मिळून तहसीलदार इथे आत्मदहन करणार आहोत 18 तारखेला, जर 17 तारखेपर्यंत रस्ता खुला नाही झाला तर.
किती शेतकरी आत्मदहन करणार आहात आपण?
टोटल आम्ही
एक मिनिट, एक मिनिट.
आम्ही गेल्या 3 वर्षापासून शेतरस्त्याची मागणी करत आहोत. काही कारणास्तव तहसीलदार साहेब रस्ता खुला करून देण्यासाठी हेळसांड करत आहेत आणि वारंवार आम्हाला तहसीलचा आदेश असून पण जाणीवपूर्वक रस्ता खुला करून दिला जात नाही. त्यामुळं आम्ही सर्व निवेदन दिलेलं आहे सर्व कार्यालयात आणि शेवटी आम्ही 18 तारखेला तहसीलदार तुळजापूर यांच्या इथं आत्मदहन करण्याचं ठरवलेलं आहे. आमची शेतीला जाण्याचा रस्ता नसल्यामुळं आमचे उपजीविकेचं साधनच पूर्ण बंद पडले. त्यामुळं आम्ही सर्व शेतकऱ्यांनी मिळून तहसीलदार इथे आत्मदहन करणार आहोत 18.